Ambernath मध्ये सोनसाखळी चोरांची दहशत. एकाच दिवसात दोन महिलांची सोनसाखळी खेचली. सोनसाखळी चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. Ambernath मध्ये सोनसाखळी चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. शनिवारी सकाळी अर्ध्या तासाच्या फरकानं दोन महिलांची सोनसाखळी खेचण्याच्या घटना घडल्या. या दोन्ही घटनांमधील चोरटे एकच असून ते सीसीटीव्हीत कैद झालेत. या घटनांमुळे महिला वर्गात दहशतीचं वातावरण असून चोरट्यांना शिवाजीनगर पोलिसांचा धाकच राहिलेला नाही की काय असा सवाल उपस्थित होतोय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे हे तीन तरुण पहा. स्कूटरवरून मोकाट फिरणारे हे तरुण सोनसाखळी चोर आहेत. होय, याच तरुणांनी Ambernath मध्ये दहशत माजवली आहे. पोलीस आता त्यांचा शोध घेत आहेत. Ambernath पूर्वेतील रिलायन्स रेसिडेन्सी भागात राहणाऱ्या कोमल जग्यासी या सकाळी सातच्या सुमारास रिलायन्स रेसिडेन्सीकडून कैलाश कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या टर्फमध्ये योगा करण्यासाठी जात होत्या. यावेळी त्यांच्या मागून एका स्कूटरवरून ट्रिपल सीट आलेल्या चोरट्यांनी त्यांची दहा ते बारा ग्रॅम वजनाची सोनसाखळी खेचून पोबारा केला. त्यानंतर हे चोरटे मोरिवली पाड्याकडून निसर्ग ग्रीन मार्गे Ambernath रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या बीकेबेन रोडवर आले. तिथं नवरेनगरमध्ये राहणाऱ्या विजया इंगळे या मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या असताना निसर्ग ग्रीन्सच्या झेप्टो डिलिव्हरी सेंटर बाहेर या चोरट्यांनी त्यांची रेकी करून त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचलं. मात्र मंगळसूत्राचा छोटासा तुकडा चोरट्यांच्या हाती लागला, तर उर्वरित मंगळसूत्र मात्र त्यांच्या ओढणीत अडकल्यानं वाचलं. याबाबत या दोघींनीही शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार केली आहे. मात्र दोघींच्याही तक्रारीवरून पोलिसांनी एकच सामायिक गुन्हा दाखल केलाय.
मैं सुबह को छः पचपन को घर से निकली थी रिलायंस एनेक्स से, फिर मीरा वाटिका के इधर वहाँ पे मतलब उधर टर्फ है, वहाँ पर योगा में जा रही थी। तो मीरा वाटिका के इधर तीन लोग पीछे से मतलब गाड़ी पे आए, एक्टिवा पे जैसे गाड़ी थी, वो, वो लोग आए थे और मेरा चैन खींच लिया और इधर मेरे को लगा भी है और सामने फास्ट गाड़ी चला के चले गए। चैन मतलब दस बारह ग्राम का होगा, पहले का है। सात बीस तक हम गए, फिर वहाँ पर पुलिस चौकी में शिकायत किया।
मी सकाळी सात वीसला घरातून ब निघाले फिरायला जाण्यासाठी, वॉकिंगसाठी. तर फि तिथं नवरेनगरच्या इथं खाली पुढे तीन बाईकवाले उभे होते. त्यातला एक मुलगा ब्लॅक टी शर्ट घातलेला त्यांनी आणि ते उभे होते. मग त्यांनी मला बघितलं, मी पुढे निघून गेले, ते माझ्या पाठीमागून आले आणि झेप्टोच्या समोर, झेप्टोच्या आसपास त्यांनी माझ्या गळ्यातलीच मंगळसूत्र खेचलं.
तर अर्धं त्यांच्या हातामध्ये गेलं आणि अर्धं माझ्या ओढणीमध्ये अडकलं. मी ओरडले पण पण ते निघून गेले पुढे. चार पाच माणसं होती तिथे, त्यांनी मला बघितलं आणि दोन तीन माणसांनी त्यातलं मला घरी आणून सोडलं. काय नाही, ते बोलले आम्ही तुमची एफ आय आर करून घेतो. त्याच्या अगोदर एक बाई होती तिथे, तिचं पण असंच काहीतरी झालेलं, चेन वगैरे खेचलेली. आणि मी ज्या मुलाचं वर्णन केलेलं होतं तेच त्या बाईनी पण सांगितलं होतं. तर बहुतेक तीच तिघं मुलं मुलं होती ती. तर मग त्यांनी त्यांची कंप्लेंट येऊन घेतली, नंतर आमची घेतली. मग कम्प्युटरमध्ये त्यांचं टाकलं आणि ते बोलले की एकाच ह्याच्यामध्ये आपण एफ आय आर करूया.
आता सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस चोरट्यांची ओळख पटवत असून दुसरीकडे उल्हासनगर क्राईम ब्रांचनं देखील चोरट्यांचा माग काढायला सुरुवात केली आहे. शहरात सोनसाखळी चोरांची दहशत वाढली आहे. या चोरट्यांना पोलिसांचा धाकच उरला नसल्याचं दिसून येत आहे. आता क्राईम ब्रांच कडून या चोरीचा तपास केला जात असल्यामुळं चोरटे पकडले जातील अशी आशा व्यक्त होतीये. Siddhesh Harwate, Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.